चोरी प्रकरणातील आरोपीस रिसोड पोलिसांकडून अटक. मोरगव्हाण येथील घरफोडी प्रकरण. रिसोड तालुक्यातील मोरगव्हाण येथील संतोष भगवान आहेर यांच्या राहत्या घरात झालेल्या चोरी प्रकरणी रिसोड पोलिसांनी 3 महिन्यानंतर एका आरोपीस अटक केली आहे. जीवन दिनकर सानप, वयवर्ष 19, राहणार जिंतूर, जिल्हा परभणी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्यासोबत पुन्हा काही आरोपी असण्याची शक्यता असून या दिशेने रिसोड पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार दिनांक 5 मार्च 2024ला मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दोन घरातून 1,15,000 रुपयांचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याची तक्रार मोरगव्हाण येथील संतोष भगवान आहेर यांनी रिसोड पोलिसात दिली होती. 5 मार्च 2024 रोजी रात्रीच्या दरम्यान घरातील सर्व सदस्य एका खोलीत झोपले असता अज्ञात चोरट्यांनी घराचा मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला व दुसऱ्या खोलीतील लाकडी कपाट तोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 1,15,000चा ऐवज चोरून नेला होता. सदर प्रकरणाचा तपास रिसोड ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अशोक गीते करत असताना तपासात जीवन सानप यात चोरीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाले. त्यास जिंतूर येथून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद भरून, पोलीस उपनिरीक्षक अशोक गीते, रवी इरतकर, विश्वास चव्हाण यांनी अटक केली. त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 6 जून 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर चोरी प्रकरणात त्यांच्या साथीदारांचाही शोध घेण्यात येत असल्याची माहिती रिसोड पोलिसांकडून मिळाली आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.